नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस सोमवार, एकादशी. आज आमच्या परिक्रमेचा एकोणतीसावा दिवस. गेले एकोण अठ्ठावीस दिवस आम्ही ओंकारेश्वर या ठिकाणाहून निघावून निघालो असून काल सायंकाळी विमलेश्वर या ठिकाणी हो पोहोचलो आणि आज सकाळी सात वाजता विमलेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही आज आजचा आमचा दक्षिण तटाचा प्रवासाचा आज हा अंतिम टप्पा आहे. उद्या आज आम्ही रेवासागर पार करून <clears throat> मिठी तलाई या ठिकाणी उत्तर तटाकरता दहा वाजताच्या बोटीनं प्रयाण करणार आहोत. <clears throat> गेले अठ्ठावीस दिवस चालत असताना खूप वेगवेगळे अनुभव आले, खूप छान वाटलं. नर्मदा मैयाची परिक्रमा करताना खूप छान प्रकारे वेगवेगळे अनुभव या ठिकाणी आले. सर्व परिक्रमावासियांची सर्व ठिकठिकाणी आश्रम असेल, मंदिर असेल, दानशूर व्यक्ती असतील, अशा अनेक दानशूरांनी या नर्मदा परिक्रमावासियांसाठी भोजनाची, राहण्याची सर्व परी व्यवस्था केली. खरोखर एक एक पुण्यभूमी म्हणावं लागेल. आणि <clears throat> कुठली या परिक्रमेदरम्यान उणीव भासली नाही. खूप असं म्हणजे एक अठ्ठावीस दिवस कसे गेले हे आम्हाला कळालं नाही. आज हा आमचा परिक्रमेचा एकोणतीसावा दिवस आणि डिसेंबर महिन्यात ची सुरुवात होत आहे. <clears throat> एकोणतीस दिवस हे पण या मंदिरावरची एक छान अशी कला कृती बघू शकता. सकाळचे सात वाजता आहे आज एक डिसेंबरचे. आज आपण
नाशिक आपल्या भागात
परिक्रमा करत असताना
आम्ही मी लासलगाव.
खूप सुंदर आणि छान असं वातावरण आहे. या ठिकाणाहून आता आम्ही मिठी तलाईकडे सागर मार्गाने प्रयाण करणार आहोत. दक्षिण तटाचा आमचा आजचा ओंकारेश्वर ते विमलेश्वर प्रवास काल संपलेला आहे. आज <clears throat> उत्तर तटाकडे प्रस्थान करणार आहोत. हे रत्नेश्वर महादेव मंदिर आपण बघू शकता. खूप सुंदर असे मंदिर आहे विमलेश्वर. आपण बघू शकता, हे विमलेश्वराचं मंदिर आहे.
सोमवार श्री विमलेश्वराचं दर्शन करताना खूप छान थोडं धरणं आहे.
हर हर
बरोबर.
ओम नमः शिवाय। पहले जूठा कर लिए, बाद में जल चढ़ाना पड़ता है। हाथ लगा के पूरा पानी भी पी लीजिए। गलती पहले ही। ओम नमः शिवाय, हर हर महादेव। हम सबके सामने इतना करेगा,
उधर नहीं जाना बाबा,
पिलाएंगे, लेकिन पहले ही।
अरे कल जा रहे हैं, इधर फोटो
ओम नमः शिवाय, हर हर महादेव।
क्या करे
ऐसे घूमना नहीं चाहिए, परिक्रमा नहीं करनी चाहिए।
हमारा ने कहा कर, हम तो लौट आए, अंदर से बता दीजिए।
विमलेश्वर भगवान या मंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंगांचंही दर्शन घडवलेलं आहे. बघू शकता बारा ज्योतिर्लिंग. ओम विमलेश्वराय नमः.
नमः हर हर महादेव।
तर असा आमचा आजचा परिक्रमेचा दक्षिण तटाचा भागाचा आज समारोप झाला आणि आज उत्तर तटाकडे थोड्याच वेळात आम्ही प्रस्थान करणार आहोत. सर्व नर्मदा परिक्रमा वासियांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मॅडम दर्शन घेत आहे.
हर हर महादेव। ओम नमः शिवाय।
ते राहायचं व्हिडिओ चालू आहे.
बारा ज्योतिर्लिंग.
ओम नमः पार्वती हर हर महादेव. स्वस्ति सूर्यांना साक्षात कल्याण प्रभिदा लोकप्रिय नित्यं शान्त्यं स्वस्ति भवन्तु महागंगाधारिवासन्तो पूर्णासन्तो दधातु शत्रूणां क्रोधिनाशोऽस्तु मित्राणां श्रेयस्करो यावत् भागीरथी गंगा यावत्
तावत्.